चारित्र्याच्या संशयावरून पत्नीने पतीवर चाकून वार करत हत्या केल्याची घटना अहमदनगर शहरातील सिद्धार्थनगरमध्ये घडली होती. तर या घटनेचे धक्कादायक कारण आता समोर आलंय. रेवती उर्फ राणी संदीप सोनवणे असं मयत महिलेचं नाव आहे. तर या प्रकरणी मयत रेवतीचे वडील बाळू साठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात पतीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप उर्फ कुंदन सोनवणे असं पतीचं नाव आहे. संदीप आणि रेवती यांच्या विवाहाला 18 वर्ष पूर्ण झाली असून त्यांना 2 मुली आहेत. दरम्यान संदीप नेहमीच रेवतीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करत होता. याबाबतची तक्रार रेवती वडिलांकडे करायची आणि ते तिला माहेरी घेऊन येत होते. 6 जून रोजी रात्री संदीपने रेवतीसह त्याच्या दोन्ही मुलींना मारहाण करत भर पावसात घराबाहेर काढून दिलं होतं. त्यानंतर वडील साठे यांनी त्यांना घरी बुऱ्हाणनगर येथे आणलं. त्यानंतर संदीप बुऱ्हाणनगर येथे सासरी आला आणि मारहाण केल्याची चूक कबूल करून पुन्हा असं कृत्य करणार नाही, त्यांना माझ्यासोबत पाठवा अशी विनवणी करू लागला. त्यानंतर साठे यांनी देखील त्याला समज दिली. दरम्यान सोमवारी 17 जून रोजी सकाळी 8:30 वाजता संदीप याने सासरे बाळू साठे यांची दुचाकी घेतली आणि तो पत्नी रेवतीसोबत घरी सिद्धार्थनगर येथे आला. तर दुसऱ्या दिवशी अर्थात मंगळवारी 18 जून रोजी दुपारी 12 वाजता मुलीला भेटण्यासाठी आणि दुचाकी घेऊन जाण्यासाठी बाळू साठे हे मुलीच्या घरी आले असता त्यांना आपली मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. त्यानंतर हा प्रकार उघड झाला असून या प्रकरणी मयत रेवतीचे वडील बाळू साठे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून संदीप उर्फ कुंदन सोनवणे याच्या विरुद्ध तोफखाना पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.